तुमच्या डोक्यावरची शब्दपट्टी ती तुम्हाला सांभाळायची. हा, चला खाली बसा, उभे राहा, खाली बसा. ज्याचं पडलं ते आऊट. उभे राहा, खाली बसा, उभे राहा, हात बाजूला,
अजून खेळायचे सर.
खाली बसा, उभे राहा, हात वरती घ्या, एक पाऊल पुढे या, एक पाऊल मागे जायचं. जंप. खाली बसा, उभे राहा. हा, एक पाऊल पुढे या, एक पाऊल मागे. जंप जंप. उभे राहा, जंप. हात बाजूला. हा, आता दुसरा पाय पायावर ठेवायचा, हात जवळ ठेवायचे, हात खाली. हा, जंप. तू याला हात, तू आउट झाला, चल लकी आउट. हा, पाय पाय खाली घ्या. आता पाय पाय बदलायचा, आता पाय बदलायचा, दुसरा पाय ठेवा असा. जंप जंप. हा, खाली बसा, असंच असंच उभे राहा. हा, पाय खाली घ्या. ए बोल नका ना रे. चला एक पाऊल पुढे या, एक पाऊल मागे. जंप. आता दोन वेळा जंप घ्यायचा आणि वन टू, एक पाऊल पुढे या. आता एक एक ये पुढे, पाय जवळ घे, दोन्ही पाय जवळ घे ना, पाय जवळ जवळ पाहिजे असं. हां, जंप. चला हात वरती घ्या, वरती जंप घ्यायचा आता. जंप.
का रे, यांच्या पडेल का रे आज?
नाही पडेल सर.
नाही पडणार का? ठीक आहे, चला एक पाय बाजूला घ्या, दुसऱ्याला हात नाही लावायचा. आणि चला बरं, हा आता एक वेळा जंप करायचा आणि पहिले कोणा ए टाळ्या वाजवा रे स्वरासाठी.